नर्मदे हर, जटाशंकरी धर, नम पार्वती पते, हर हर महादेव, नर्मदा मैया की जय. तर आपण अशा पद्धतीने ओंकारेश्वर या ठिकाणी संकल्प करून पहिला मुक्काम आपला बडवानी या ठिकाणी झाला. त्यानंतर राजघाट रोहिणी तीर्थाचं दर्शन करून आपण शहादा या ठिकाणी दुसरा मुक्काम केला आणि शहाद्यावरून निघाल्यावर आपण पहिल्यांदा शूलपानेश्वर मंदिराचं दर्शन केलं. तर हे शूलपानेश्वर मंदिर याचं देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे नर्मदा किनारी. ओंकारेश्वर आणि शूलपानेश्वर या दोन्ही मंदिरांना अतिशय महत्त्व आहे आणि शूलपानेश्वराला ज्योतिर्लिंगाचा दर्जा दिलेला आहे. ज्योतिर्लिंगासारखं प्रभावी हे मंदिर मानलं जातं. परंतु पुन्हा दुर्दैवाने जे मूळ पुरातन शूलपानेश्वराचं मंदिर जे होतं हे पूर्णपणे सरदार सरोवर डॅमच्या पाण्याखाली गेलेलं आहे. आता ते पुन्हा कधीही वरती येणार नाही आणि गुजरात सरकारने पुन्हा नवीन शूलपानेश्वराचं मंदिर स्थापन करून दिलेलं आहे. तर ज्याचं आपण आज सकाळी दर्शन घेतलं. तर ह्या शूलपानेश्वराची देखील एक कथा आहे की खूप पूर्वीच्या काळी जे ब्रह्मदेवांचे मानसपुत्र मानले जातात कश्यप ऋषी, या कश्यप ऋषींना दोन पत्नी होत्या, दिती आणि आदिती. तर या आदितीपासून जे सगळे पुत्र झाले ते म्हणजे 12 सूर्य, 12 आदित्य ज्यांना आपण म्हणतो, हे आदितीचे पुत्र. आणि दितीपासून जे पुत्र झाले ते म्हणजे सगळे दैत्यपुत्र तिला झाले आणि त्या दैत्यांपैकीच एक पुत्र म्हणजे अंधक. तर हा अंधकासूर जो होता तर हा जन्मतःच जो आहे हा आंधळा होता, याला जन्मतः काही दिसत नव्हतं अंधकासुराला. आणि त्यामुळे त्याच्या आईने त्याला सांगितलं की तू शिवाची तपश्चर्या कर, शिवाच्या नावाचं जप कर, तुला नक्कीच जे आहे डोळे नेत्र शिव प्राप्त करून देतील. आणि त्यानुसार तो कैलासावर गेला आणि कैलासावर त्याने अतिशय घोर तपश्चर्या केली. एवढी घोर तपश्चर्या केली की त्याने तरीही शिव त्याला प्रसन्न होत नव्हते, कारण शिवाला माहिती होतं की ह्याचा हेतू जो आहे तपश्चर्येमागचा हा काही चांगला नाही आहे. त्यामुळे <clears throat> शंकराने जरी ते तपश्चर्या करत असला तरी शंकर त्याला प्रसन्न झाले नाही. शेवटी कंटाळून त्याने धूम्रपान तपश्चर्या केली. धूम्रपान तपश्चर्येमुळे काय झालं की त्याचा जो धूर होता तो धूर कैलासावर गेला आणि त्याच्यामुळे शंकर पार्वतीला जो आहे ठसका लागला. एवढी घोर तपश्चर्या त्याने केली. आणि मग शेवटी पार्वतीच्या हृदयाला पाझर फुटला आणि पार्वती म्हणाली की ते छोटंसं लेकरू एवढी तपश्चर्या करते तर तुम्ही त्याला जे आहे त्याच्यासमोर प्रकट व्हा आणि त्याला काय हवंय ते द्या. त्यावेळी शंकरांनी पार्वतीला समजावलं की त्याचा तपश्चर्येचा हेतू हा चांगला नाहीये, त्यामुळे तू असा आग्रह करू नकोस. परंतु तरी स्त्री हट्टापुढे जे आहे शंकरांना झुकावं लागलं आणि शंकर त्याच्या सम्मुख जाऊन उभे राहिले. आणि त्यावेळी मग अंधकासुराला विचारलं की तुला काय हवं आहे, तर त्यावेळी त्याने सांगितलं की मला एवढं बळ द्या की मला या त्रिखंडामध्ये कोणी हरवू शकणार नाही. आणि त्यानंतर मी नेत्रहीन आहे, मला डोळे नाही आहेत, तर मला एक सहस्त्र डोळे द्या. आणि त्यानुसार महादेवाने त्याला एक सहस्त्र डोळे दिले. म्हणजे पुराणांमध्ये असं वर्णन येतं की अंधकासुराला असे पूर्ण सगळ्या चेहऱ्यावर हे डोळेच होते, म्हणजे तो मागून पुढून इकडं तिकडं सगळीकडे तो बघू शकत होता, एवढे त्याला डोळे होते. आणि त्यानंतर मग त्याला वरदान प्राप्त झालं की तुला ह्या त्रिखंडामध्ये कोणीच हरवू शकणार नाही, मी पण हरवू शकणार नाही, परंतु विष्णूंकडून मात्र तू कधीही जिंकू शकणार नाही, असं मी तुला वरदान देतो, असं महादेवांनी अंधकासुराला सांगितलं. आणि <clears throat> त्यानुसार मग अंधकासूर हे वरदान प्राप्त करून अंधकासूर अतिशय उन्मत्त झाला. अंधकासूर जेव्हा पुन्हा परतला त्यावेळी मग त्याला असं वाटलं की आता आपल्याला जे वरदान मिळालेलं आहे त्याची आपण चाचणी करून बघूया, तपासणी करून बघूयात. आणि त्यानुसार अंधकासुराने काय केलं की देवांवर चालून जाऊ लागला आणि एक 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 देव सगळ्यांना तो हरवू लागला. सगळ्या त्रिखंडावर त्याची सत्ता स्थापन झाली. आणि त्यानंतर त्याला लढाई करण्यासाठी कोणीच राहिलं नाही. मग तो विष्णूंकडे गेला आणि विष्णूंना लढण्यासाठी आवाहन करू लागला. त्यावेळी विष्णूंनी त्याला स्मरणात आणून दिलं की तू हे विसरतोयस की भगवान भोलेनाथांनी तुला असं वरदान दिलं आहे की तुझा कोणी पराभव करणार नाही, अगदी ते सुद्धा करणार नाही, परंतु तू माझ्याकडून कधी जिंकू शकणार नाही. मग त्यावेळी अंधकासुराला त्या वरदानाची आठवण येते आणि तो म्हणतो की ठीक आहे, परंतु मला आता युद्ध करण्याची एवढी सवय लागली आहे तर मी आता कोणासोबत युद्ध करू? तर त्यावेळी विष्णू म्हणतात की ज्यांनी तुला वरदान दिलंय आता तू त्यांच्यासोबतच युद्ध कर. आणि अंधकासुराला ती कल्पना पटते. मग अंधकासूर जो आहे तो कैलासावर चालून जातो आणि महादेवांना युद्ध करण्यासाठी आवाहन करू लागतो, परंतु महादेव त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्याला काही प्रत्युत्तर देत नाहीत. त्यावेळी मग तो चिडून आपल्या दोन बाहूंनी कैलास पर्वत हलवू लागतो. आणि मग ते कैलास पर्वत हलवल्यामुळे पार्वतीला काही समजत नाही. पार्वती म्हणते की हे भोलेनाथ, हे काय होतंय, म्हणजे धरणीकंप होतोय की काय होतोय, असं आपला कैलास पर्वत असा हलतोय का? तर त्यावेळी महादेव तिला सांगतात की तू जो स्त्री हट्ट केला होता त्याचाच हा परिणाम आहे, आता अंधकासूर मलाच युद्धासाठी आवाहन करत आहे. तर त्यावेळी मग पार्वतीला तिची चूक लक्षात येते आणि मग भोलेनाथ त्याच्यासमोर युद्धासाठी प्रकट होतात. जरी भोलेनाथांनी वरदान दिलेलं असतं की मी देखील तुझा पराभव करू शकत नाही, तरी पण काही भोलेनाथ कमी ताकदीचे नसतात. त्यांच्यामध्ये भयंकर युद्ध चालतं, खूप युद्ध चालतं, त्याच्यामध्ये महादेव पण त्याला खूप त्याच्यावर वार करतात, परंतु त्याला वरदान असतं की हरणार नाही, त्याच्यामुळे त्याचा काही महादेवांकडून पराभव होत नाही, परंतु तरी महादेव देखील या युद्धामध्ये हरत नाही. आणि शेवटी मग इतकी त्यांच्यामध्ये तुंबळ लढाई होती की महादेवांना राग अनावर होतो की हा एवढा माझ्यासोबत का युद्ध करत आहे. तर त्यावेळी मग ते त्यांच्या हातातलं त्रिशूळ घेतात आणि त्याच्या छातीमध्ये तो आरपार करतात त्याच्या छातीच्या. आणि मग त्यावेळी त्याला आपली चूक उमगते आणि तो हात जोडून उभा राहतो. महादेव हात जोडून तसंच पडलेल्या ग्लानीच्या अवस्थेमध्ये महादेवांसमोर हात जोडतो आणि महादेवांची स्तुती करू लागतो. मग शेवटी भोलेनाथ तर भोलेनाथ आहेत. मग त्याची ती स्तुती ऐकून भोलेनाथांना पण काय होतं की भोलेनाथ पण मग त्या अंधकासुराला माफ करतात आणि त्याला म्हणतात की ठीक आहे, आता मी तुला माफ केलं, परंतु पुन्हा तू आता अशी काही चूक करू नको. मग त्यावेळी अंधकासूर म्हणतो की आता मी त्रिखंड जिंकून झालं, मी सगळे सुख उपभोगून झाले, आता मला आयुष्यात करण्यासारखं काहीच राहिलेलं नाही, तर आता तुम्हीच मला काहीतरी मार्ग सांगा की मी आता काय करू. मग त्यावेळी महादेव त्याला सांगतात की तू जे आहे तू आता माझ्या रुद्रगणांमध्ये समाविष्ट हो आणि मग मी तुला तुझं कार्य जे आहे ते सांगेल. आणि मग अंधकासूर महादेवांच्या रुद्रगणांमध्ये समाविष्ट होतो. त्यावेळी त्याचं नाव भृशुंडी असं ठेवण्यात येतं आणि भृशुंडी मग महादेवांच्या रुद्रगणांमध्ये त्याचा समावेश होतो. मग त्यावेळी भृशुंडी म्हणतो की मग त्यानंतर तो बरा होतो, काही दिवसांनी युद्धामध्ये झालेल्या जखमा वगैरे त्याच्या बऱ्या होतात. मग त्यावेळी तो महादेवांसमोर पुन्हा हात जोडून उभा राहतो की आता मला सांगा की मी काय कार्य करू. मग त्यावेळी महादेव त्याला सांगतात की तू आता काय कर की जे नर्मदा किनारी जे नर्मदा परिक्रमा करत असतात सगळे ऋषीमुनी, साधू संत, मानव दानव, जे कोणी काही नर्मदेची किनाऱ्यावर साधना करणार त्यांची तू परीक्षा घे, असं त्याला ते आज्ञा करतात. आणि नर्मदा मैया म्हणजे महादेवांची पुत्री आणि हे सगळे रुद्रगण म्हणजे महादेवाचे पुत्रासमान आहेत, म्हणून मग तो नर्मदेचा भाऊ झाला भृशुंडी. आणि मग आपण नर्मदेला मैया म्हणतो, म्हणून आपण त्याला तो आपला मामा झाला भृशुंडी म्हणून. आणि हे जे सगळे आदिवासी लोक आहेत शूलपाणेश्वराच्या जंगलामध्ये, हे सगळे भृशुंडीचे वंशज आहेत, म्हणून मग आपण त्यांना काय म्हणतो, मामा म्हणतो. मग ते हे कार्य साक्षात भोलेनाथांनी त्या भृशुंडीवर सोपवलं होतं की परिक्रमावासियांची तू परीक्षा घ्यायची. आणि त्यानुसार मग तो भृशुंडी ते आज तागेत ते कार्य जे आहे हे सगळे आदिवासी लोक व्यवस्थित चोखपणे पार पाडत होते. अतिशय वाईट पद्धतीने लुटलं जायचं नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांना. शक्यतो पूर्वी स्त्रिया ही परिक्रमा करत नसायचे, पुरुषच हे परिक्रमा करायचे. आणि ज्यावेळी मग ते ह्या शूलपाणेश्वराच्या जंगलात जायचे तर त्यांच्या अंगावर कुठले वस्त्र देखील ठेवत नव्हते लूटमार करताना. शेवटी पुढच्या गावात गेल्यावर मग ते गावकरी लोक त्यांना गोंदपाट किंवा पोतं वगैरे असं काहीतरी द्यायचे. मग ते पोतं बितं घालून पुढच्या गावात मग कोणी धोतर दिलं, बंडी दिली, काय दिली, मग पुन्हा त्यांची काहीतरी सोय व्हायची. परंतु ते अशा पद्धतीने त्यांची लूटमार करून परीक्षा घेतली जायची. तर असा हा भृशुंडी रुद्रगण, तर हा अंधकासुराचा भृशुंडी झाला. मग त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर भोलेनाथांनी जेव्हा त्याच्या छातीमध्ये तो त्रिशूळ खुपसला होता त्यावेळी त्यांच्या त्रिशूळावर त्या अंधकासुराचं रक्त लागलं होतं. आणि मग भोलेनाथ जे आहेत ते कैलासावरून गंगेच्या इथे जातात आणि तो त्रिशूळ धुण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या त्रिशूळाला लागलेलं रक्त काही धुतलं जात नाही. आणि मग भोलेनाथ मग गंगेला जातात, गोदावरीवर, सरस्वतीवर, यमुनेवर, सगळ्या ठिकाणी जातात, परंतु तरी काही त्यांच्या त्रिशूळाचं रक्त धुतलं जात नाही. मग शेवटी कंटाळून ते नर्मदेवर येतात, नर्मदेच्या इथे धुतात, तरीही तो त्रिशूळ खराबच राहतो, त्याचं काही रक्त धुतलं जात नाही. मग महादेवांना खूप राग येतो या गोष्टींचा. मग ते तसाच तो त्रिशूळ उचलतात, असं वरती हे करतात आणि जोरात त्या नर्मदेच्या पाण्यामध्ये खूप असतात. तसं सगळ्या नद्या थरथर कापू लागतात की आता महादेवांच्या रागाचा आपण कसा सामना करणार. आणि तत्क्षणी त्या ठिकाणी सप्त नद्या प्रकट होतात. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी या सगळ्या सप्त नद्या त्या ठिकाणी प्रकट होतात आणि त्या सगळ्या आपापसामध्ये एकत्र होऊन त्यांचा तो त्रिशूळ धुण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळी त्या त्रिशूळावरचे सगळे रक्ताचे डाग जे काही आहेत ते सगळे निघून जातात आणि मग महादेवांना खूप बरं वाटतं. आणि मग त्यावेळी नर्मदा मैया आणि इतर सगळ्याच नद्या भोलेनाथांना प्रार्थना करतात की आता तुम्ही ह्याच ठिकाणी भक्तांचं कल्याण करण्यासाठी कायमस्वरूपी शिवलिंग स्वरूपामध्ये स्थित व्हा. आणि त्यानुसार शूल, शूल म्हणजे त्रिशूळ आणि पाणी म्हणजे तळहात, तर तळहातामध्ये त्रिशूळ धरलेला होता म्हणून शूलपाणी या स्वरूपामध्ये, शूलपाणेश्वराच्या स्वरूपामध्ये भगवान भोलेनाथ कायमस्वरूपी त्या ठिकाणी स्थित होतात आणि त्यांच्यावर एक चांदीचा नाग देखील चढवला जातो. तर ज्यावेळी असं ठरलं, म्हणजे खूप आता खूप पूर्वी पण नाही, जेव्हा सरदार डॅम होण्याच्या आधी जे कोणी लोकांनी पायी परिक्रमा केली त्यांना हा चमत्कार बघायला मिळायचा की तिथे त्या शूलपाणेश्वराच्या मंदिरामध्ये एक पाईप लावलेला असायचा, पूर्ण ताकदीनिशी त्या पाईपचं झाकण असं बंद केलेलं असायचं. तर ते जर झाकण काढलं तर त्याच्यामधून 7 असे फवारे निघायचे आणि ते डोळ्याची पापणी लावते न लावतोपर्यंत पूर्ण गाभारा जो आहे तो पूर्ण पाण्याने भरला जायचा, कारण त्या ठिकाणी अजूनही त्या सप्त नद्यांचं पाणी त्या ठिकाणी वाहिलं जातं. आता हे मंदिर पूर्णपणे जलमग्न झालेलं आहे. खूप प्रयत्न केला की ते जे पुरातन शिवलिंग आहे ते काढून पुन्हा इकडे वरती स्थापित करण्याचं, अगदी 90 फूट खोल खाली खोदण्यात आलं तरी पण त्या शिवलिंगाचा तळ सापडला नाही किंवा ते शिवलिंग वर काढण्यात मंत्र तंत्र सगळं काही प्रकार चालले, 9 दिवस प्रकार चालले, परंतु कुठल्याही प्रकारे ते 1 इंच देखील ते शिवलिंग हललं नाही. त्यामुळे मग शेवटी निर्णय घेण्यात आला की हे शिवलिंग काही इथून काढायचं नाही, नवीनच शिवलिंग स्थापन करायचं. मात्र त्या शिवलिंगावर जो पुरातन चांदीचा नाग बसवलेला होता तो नाग देखील त्या नागाला काढण्यासाठी 7 दिवस अथक प्रयत्न करण्यात आले, मंत्रांचा सहारा घेण्यात आला, त्यावेळी तो नाग तिथून निघाला, चांदीचा नाग, आणि पुन्हा नवीन शिवलिंगावर जो आहे तो हा नाग स्थापन करण्यात आला. तर अशा पद्धतीचं हे शूलपाणेश्वराचं मंदिर आहे ज्याचं आपण सकाळी दर्शन घेतलं. त्यानंतर पुढे इंद्रवर्ण ही स्थान येतं. इंद्रवर्ण ही इंद्राची तपस्थळी आहे. जेव्हा जंबासूर नावाचा दैत्य मातला होता, अतिशय त्याने उन्मत्त झाला होता. त्यावेळी इथे इंद्राने येऊन तपश्चर्या केली होती की ह्या राक्षसाचा काहीतरी नायनाट करा. त्यावेळी नर्मदा मैयाने वचन दिलं होतं की लवकरच दत्तात्रय जे आहेत हे त्यांच्या मायेने अनघा लक्ष्मी शक्ती प्रकट करतील आणि ही अनघा लक्ष्मी जी आहे ती या जंबासुराचा वध करेल. आणि त्यानुसार पुढे दत्तात्रयांची जी मानस पत्नी किंवा माया म्हटली जाते अनघा लक्ष्मी, त्या अनघा लक्ष्मीने पुढे जंबासुराचा वध केला. तर अशी ही इंद्रवर्णा म्हणजे इंद्राची तपोभूमी मानली जाते. त्यानंतर पुढे व्यासेश्वर म्हणून तीर्थ आहे, व्यास मुनींची ही तपोभूमी आहे. आनंदेश्वर तीर्थ येतं पुढे. जेव्हा अंधकासुराचा जेव्हा पराभव झाला त्यावेळी सगळे देवी देवता येऊन त्यांनी इथे आनंद व्यक्त केला होता. तर अशी ही आनंदेश्वर म्हणून एक तीर्थक्षेत्र येतं. पुढे मुंडेश्वर तीर्थक्षेत्र येतं आणि त्यानंतर पुढे येतं रामपुरा हे ठिकाण. अनेक जणांनी रामपुरा हे ठिकाण ऐकलं असेल. तर रामपुरा जे आहे याची कथा म्हणजे ह्या उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा जे करतात तर ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा पर्टिक्युलरली ह्या रामपुरा या ठिकाणाहून केली जाते. तर इथे भीमेश्वर म्हणून एक शिवलिंग येतं. ह्याच्यामध्ये पांडवांमधल्या भीमाचा कुठल्याही प्रकारचा काहीही उल्लेख नाहीये. तर हे महाराज भीम म्हणजे हे एक वेगळे चक्रवर्ती राजा होते. तर इथे पुराणामध्ये एक अशी विलक्षण गोष्ट घडलेली आहे जी ऐकल्यानंतर तुमचा तुमच्या कानांवर विश्वास बसणार नाही किंवा तुम्ही थोडेसे साशंक व्हाल की हे अमृता काय सांगतेय बाबा आपल्याला. तर अशी शंका तुम्हाला थोडीशी येऊ शकते. परंतु हे मी कुठल्याही प्रकारे मनाने काही सांगत नसून हे सगळ्या ज्या गोष्टींचा उल्लेख नर्मदा पुराणामध्ये येतो त्याच गोष्टी मी तुमच्यापर्यंत सांगत आहे. तर ह्या रामपुरा या ठिकाणी या भीमेश्वर मंदिरामध्ये नर्मदा पुराणात असा उल्लेख येतो की या ठिकाणी इथे नर्मदा मैयाच्या विवाहाचा उल्लेख येतो. आता तुम्ही म्हणाल की रोज तर तूच श्लोक म्हणतीये की कौमारी स्वरूपे देवी रेवादेवी नमस्तुते म्हणून नर्मदा मैया जर कुमारिका स्वरूपात आहे, ती जर कुमारिका आहे तर तिच्या लग्नाचा विवाहाचा उल्लेख आला आहे असं कसं काय सांगतीयस? तर याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच देणार, पण इथे नाही, अमरकंटक या ठिकाणी याचं उत्तर देणार मी तुम्हाला. अमरकंटकला गेल्यानंतर म्हणजे इवन नर्मदा पुराणामध्ये असे चार विवाहाचे प्रसंग आहेत नर्मदा मैयेचे, जिथे नर्मदा मैयेचा विवाह झाल्याचा आपल्याला घटना ऐकायला मिळतात. तर इथे भीमेश्वर स्वामी जे आहेत, भीमेश्वर महाराज म्हणजे चक्रवर्ती राजा होते आणि ते या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आलेले होते. आणि नर्मदेच्या किनाऱ्यावर आलेले असताना इथे नर्मदा मैया जे आहे एक सुंदर तरुणीच्या स्वरूपामध्ये येते आणि तरुणीच्या रूपामध्ये येऊन ती इथे भीमेश्वरांना लग्नाची मागणी घालते. आणि भीमेश्वर राजा देखील आश्चर्यचकित होतात की मी अशी कुठलीही साधना केली नाही किंवा मी कुठल्याही नर्मदेचं आवाहन केलं नाही, तरी पण नर्मदा स्वतः येऊन मला लग्नाची मागणी कसं काय घालतीये बाबा. परंतु साक्षात नर्मदा मागणी घालती म्हटल्यावर त्यांना नकार देण्याचा काही प्रश्न नव्हता. त्यावेळी नर्मदा मैयाने सांगितलं की आपल्या दोघांचा विवाह झाल्यानंतर आपल्याला जो पुत्र प्राप्त होणार आहे त्या पुत्राच्या हातून गगनप्रिय राक्षसाचा वध होणार आहे, त्यामुळे आपला विवाह होणे खूप गरजेचं आहे. आणि मग चक्रवर्ती सम्राट भीम नर्मदेची मागणी मान्य करतात आणि त्या दोघांचा तिथे विवाह होतो. त्यानंतर त्यांना एक पुत्र होतो ज्याचं नाव दुश्यमन असं ठेवण्यात येतं. आणि मग दुश्यमन हा देवसेना, देवांची पूर्ण सेना यांचं नेतृत्व करतो आणि दुश्यमनाकडून गगनप्रिय राक्षसाचा वध होतो. तर गगनप्रिय राक्षस म्हणजे कोण, तर हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद आणि प्रल्हादाचा मुलगा म्हणजे विरोचन आणि विरोचनाचा मुलगा महाराज बाणासूर आणि बाणासुराचा हा मुलगा म्हणजे गगनप्रिय राक्षस, ज्याने त्रिखंडावर सत्ता स्थापन केलेली होती. आणि मग त्रिखंडातील सत्ता स्थापन करून तो अतिशय उन्मत्त झालेला होता. आणि याचा बंदोबस्त करण्यासाठी त्याने जेव्हा वरदान प्राप्त केलं की मला कोणी हरवू शकणार नाही, त्यावेळी ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिलं होतं की असं तर मी तुला वरदान देऊ शकत नाही की ह्या पृथ्वी तलावर कोणी ना कोणी तर तुला हरवणारच. तर त्यावेळी तो असं वरदान मागतो की ठीक आहे, मग मला असं वरदान द्या की फक्त नर्मदेचा पुत्रच मला हरवू शकेल. कारण त्याला माहिती होतं की नर्मदा ही कुमारिका आहे आणि तिला कधी पुत्र होणे संभव नाहीये, म्हणून त्याने वरदान मागताना तसं मागितलं होतं. आणि मग त्यामुळे नर्मदा मैयेचा जो पुत्र होतो दुश्यमन, तर या दुश्यमन त्याचा वध करतो. तर आता प्रश्न पडतो आपल्याला की कोण होते हे महाराज भीम, ज्यांना कुठलीही तपस्या कुठलीही साधना न करता साक्षात नर्मदा मैयेशी विवाह करण्याचा त्यांना विवाह करण्याची संधी मिळाली. तर जेव्हा आपण नर्मदा उत्पत्तीची कथा ऐकली, ज्याच्यामध्ये सगळे देवी देवता हे नर्मदेच्या मागे पळत होते की मी हिच्याशी विवाह करणार, मी हिच्याशी विवाह करणार, त्यावेळी सगळ्यात पुढे जे होते हे अग्निदेव होते आणि ते इतके अग्रेसिव्ह झाले होते की मलाच हिच्याशी विवाह करायचा आहे. ते अतिशय तळपत होते या गोष्टीसाठी. आणि मग जेव्हा महादेवांनी हे बघितलं त्यावेळी महादेवांना खूप राग आला आणि तेव्हा त्यांनी अग्निदेवांना श्राप दिला की मी श्राप देतो की तू मनुष्य योनीत जाशील तुझ्या ह्या कृत्यामुळे. आणि मग अग्निदेवांना आपल्या चुकीची जाणीव झाली आणि मग त्यांनी महादेवांना मागितले आणि म्हणाले की मला मनुष्य योनीत